ऊस पिकाचे उत्पन्न चांगले मिळते व त्यामध्ये मुख्य समस्या ही तणाची आहे. तण नियंत्रणासाठी बाजारामधील खूप औषधं वापरले, पण त्याचा रिझल्ट मिळालेला नाही. नमस्कार प्रिय शेतकरी बांधव आणि मित्रांनो, माझे नाव विशाल सुखदेव गोडगे, राहणार तुरकवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र. माझ्या कुटुंबाचा शेती हा व्यवसाय असल्यामुळे मी सुद्धा आधुनिक पद्धतीने शेती करण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्याकडे 15 एकर जमीन आहे व त्यामधील मी 8 एकर ऊसाची शेती करत आहे. आमच्याकडे पाण्याचा स्रोत असल्यामुळे व शुगर फॅक्टरी जवळ असल्यामुळे ऊसाचं उत्पन्न जास्त घेतलं जात आहे. माझ्या एका मित्राने सांगितले, Syngenta कंपनीचे तणनाशक कॅलरीज एक्स्ट्रा हे ऊस पिकामध्ये एकदा वापरून बघ. त्यानंतर Syngenta कंपनीचे कॅलरीज एक्स्ट्रा ऊस पिकामध्ये वापरल्यामुळे तणामधील नियंत्रण चांगल्या पद्धतीने मिळाला. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळे तिसऱ्या दिवसापासून रिझल्ट दिसायला चालू होतो व 8 दिवसामध्ये तणाचे पूर्ण नियंत्रण मिळते. कॅलरीज एक्स्ट्रा हे औषध बाकी औषधासारखे मिक्स करण्याची गरज नाही. कॅलरीज एक्स्ट्रामुळे आपल्या जमिनीवर कोणताही साईड इफेक्ट होत नाही. ऊस पिकामध्ये तणाची अवस्था 3 ते 5 असताना कॅलरीज एक्स्ट्रा 1400 ml 200 litre पाण्यामध्ये फवारणी प्रति एकर करावी. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळे शेतामधील तण नियंत्रणात आले व ऊस उत्पन्नामध्ये वाढ झाली. मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की Syngenta कंपनीचे कॅलरीज एक्स्ट्रा वापरून ऊस पिकामधील तण नियंत्रण करून अधिक उत्पन्न घेऊन खुश राहा. कॅलरीज एक्स्ट्रा ऊस पिकामधील एक फवारणी केल्यानंतर तण नियंत्रणामध्ये आले. कॅलरीज एक्स्ट्रा वापरण्यासाठी खूप सोपे आहे. हे औषध फवारणीसाठी बाकीच्या औषधांचे 1-2 मिक्स करण्याची गरज नाही. कॅलरीज एक्स्ट्रा हे तणाव परिणाम करते व ऊस पिकावर कोणतेही दुष्परिणाम करत नाही. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळे ऊसामधील तण नियंत्रणात आले व मजुरांचा खर्च कमी झाला. दुसऱ्या औषधांची फवारणी केल्यावर जमीन कडक होते व कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळे जमिनीवर कोणताही परिणाम होत नाही. कॅलरीज एक्स्ट्रा हे निसर्गनिर्मित तणनाशक आहे व दुसऱ्या पिकावर कोणतेही परिणाम नाही. बाकीचे औषधं मिक्स केल्यानंतर जास्त दिवस ठेवता येत नाहीत व कॅलरीज एक्स्ट्रा वापरण्यासाठी जसे आपल्याला पाहिजे असेल तसे घेता येते. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळे 3 दिवसामध्ये रिझल्ट दिसायला चालू होतो व 8 दिवसामध्ये पूर्ण तण नियंत्रणात येते. कॅलरीज एक्स्ट्रा आल्यामुळे मी पहिला 8 एकर ऊसाची शेती करायचो, नंतर मी 12 एकर शेती ऊसाची करत आहे. कॅलरीज एक्स्ट्राचे खूप चांगले रिझल्ट आले व मी खूप आनंदी आहे. कॅलरीज एक्स्ट्रामुळे खूप चांगले तणावर नियंत्रण आले. Syngenta कंपनीचे मी त्यांचेच प्रोडक्ट वापरत आहे. कॅलरीज एक्स्ट्रा ऊस पिकामधील तणनाशक वापरल्यामुळे Syngenta कंपनीवर भरपूर विश्वास बसला, त्यामुळे मी Syngenta कंपनीचेच प्रोडक्ट वापरतो. कॅलरीज एक्स्ट्रा हे चांगले तणनाशक दिल्यामुळे माझ्याकडून Syngenta कंपनीला खूप खूप धन्यवाद. Syngenta कंपनीचे कॅलरीज एक्स्ट्रा, फरक दिसेल जेव्हा निर्णय असेल योग्य.